ओम त्वम अन्नपूर्णा वाग्देवी त्वं देवी कमलालया सर्वशक्ती स्वरूपा त्वं सर्वदेवमयी तनु. Gahan Anand Chintan ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या 70. प्रिय, तुझे 7 डिसेंबरचे पत्र इथे 20 तारखेला पोहोचले. तू आपल्या पत्रामध्ये ज्या गोष्टी लिहिल्या आहेस त्या असे समज की श्री श्री ठाकुर तसेच श्री श्री माताजींनी तुझ्याकडून लिहून घेतल्या आहेत. गोष्टी तर तुझ्या मनातच लपलेल्या होत्या आणि त्याबद्दल ना तुला माहिती होते नाही अन्य कुणाला. तू निश्चिंत रहा, कारण तुझ्या मुलांची सेवा केल्यानंतर तुझे मन श्री श्री ठाकुर तथा श्री श्री माताजींच्या ध्यान धारणेमध्ये मग्न असते. मला सुविधानुसार पत्रे लिहित रहा. मी आपल्या श्री श्री ठाकुर तसेच श्री श्री माताजींजवळ तुझ्या भल्यासाठी प्रार्थना करीत असतो. तुझा सतत शुभाकांक्षी स्वामी gahanananda. ओम शांती शांती शांती. हरि ओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.